Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मनसे आणि ठाकरे गटाची विधानसभा निवडणुकीत वाताहत झाल्यानंतर आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं का या प्रश्नाचं उत्तर संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलंय, पाहुयात.
म्हणतात की हा निर्णय अनाकलनीय आहे, राज ठाकरे म्हणतात.
राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका घेतली नसती, विशेषतः मोदी शहांना, महाराष्ट्राच्या दुश्मनांना, तरी सुद्धा या राज्यामध्ये एक चित्र आशादायक दिसलं असतं. अनेक ठिकाणी त्यांचे उमेदवार त्यांना भाजपनं उभे करायला लावले आणि त्याचा जो व्हायचा तो परिणाम अनेक वर्ष होतोय, त्याप्रमाणे झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार सांगणारे आमचे सगळ्यांचे मित्र बाळासाहेब आंबेडकर यांच्या उमेदवारांनी अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका घेतली. या सगळ्याचा भविष्यामध्ये आपल्याला विचार करावा लागेल आणि खरोखर आपल्याला महाराष्ट्राचं काही आपण योगदान देऊ इच्छितो किंवा महाराष्ट्राचं आम्ही काही देणं लागतो, तर ह्या महाराष्ट्रातल्या गुजराती लॉबीच्या विरुद्ध आम्हाला सगळ्यांना एकत्र यावं लागेल.
दरवाजे उघडे असतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी दरवाजे उघडे असतील चर्चेसाठी?
राऊत साहेब, तुम्ही म्हणताय राऊत साहेब, हा आता तुम्हाला असं वाटतं का की किमान राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी एकत्र, तुम्ही गुजराती हा विषय करतात म्हणून मराठी माणसामध्ये जी फूट आहे,
मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचं काम यापुढे कोणीही करू नये. मराठी माणूस आम्हाला माफ करणार नाही. मराठी माणसांच्यासाठी मग प्रकाश आंबेडकर जे असतील, प्रकाश आंबेडकरांना मानणारा वर्गही मराठीच आहे ना. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये कोणी बाहेरचे लोक येऊन त्यांना मतदान करणार नाही. प्रत्येकानं मग काँग्रेसला असेल, राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारा वर्ग हा मराठीच आहे. अनेक ठिकाणी असं लक्षात आलंय, मनसेला मानणारा वर्ग हा मराठी आहे. आम्हाला सगळ्यांना भविष्यामध्ये महाराष्ट्र वाचवण्यासाठी खूप गांभीर्यानं पावलं टाकावी लागतील.
नाही राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
आजचा निकाल, कालचा निकाल मी त्याला निकाल मानत नाही बरं का, जनतेचा कौल मानत नाही, पण हा जो त्यांनी कौल म्हणून जो आमच्यासमोर आणलेला आहे, तर त्या संदर्भात आम्हाला सगळ्यांना, प्रत्येक राजकीय पक्षाला ज्यांचं खरोखर महाराष्ट्रावर प्रेम आहे आणि ज्यांना खरोखर मराठी माणसाविषयी मनामध्ये आस्था आहे, त्या प्रत्येकाला गांभीर्यानं विचार करून 106 हुतात्म्यांनी जे बलिदान दिलेलं आहे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाला जो पाठीचा कणा दिलेला आहे, त्या कण्यावर लात मारून तो कणा तोडण्याचा जो प्रयत्न होतो आहे, त्यासाठी आम्हाला सगळ्यांना एकत्रित बसून विचार करावा लागेल, हे माझं मत आहे.
राऊत साहेब, राऊत साहेब, एक स्पेसिफिक प्रश्न आहे.
तुम्ही पुढाकार घेणार का? तुम्ही पुढाकार घेणार का?
राऊत साहेब, स्पेसिफिक प्रश्न आहे, गेल्या 10 वर्षात ठाकरे लिगसीला म्हणजे 2014 पासून उतरती कळा लागलेली दिसते. एकूण या निवडणुकीमध्ये बघितलं तर असं वाटतं का या निकालांमधून की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येणं आता गरजेचं आहे?
ठाकरे यापूर्वी बघा, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं जी पावलं पडतायत ती पहिल्यापासून महाराष्ट्रामध्ये ठाकरे, बाळासाहेब ठाकरे त्यांची शिवसेना ही राहूच नये, त्यानंतर माननीय शरद पवार आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहू नये, हे दोन्ही पक्ष कायम महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी कधीही तडजोड न करणारे पक्ष आहेत. बघा, वैचारिक मतभेद असतात, आम्ही कोणत्या भूमिका घेतल्या नाही घेतल्या याच्यावर नाही, पण हे दोन पक्ष म्हणजे महाराष्ट्राचे पाटकण आहेत. महाराष्ट्राच्या अस्मितेचे हे दोन पक्ष सतत लढणारे पक्ष आहेत. त्याच्यामुळे या दोन पक्षांना संपवायचंच, त्यांना राजकारणात ठेवायचंच नाही, यासाठी केलेली कारस्थानं आता उघड झालेली आहेत. आम्ही गौतम अदानी यांच्या पैशाच्या राजकारणाला विरोध केला, पण गौतम अदानी हा भाजपचा खरा चेहरा आहे. त्याच्यामुळे गौतम अदानींचा वापर करून आमचा पराभव करण्याचा प्रयत्न झाला. अमेरिकेमध्ये अटक वॉरंट निघतात अदानींना, महाराष्ट्रामध्ये अदानींचा पक्ष विजयी व्हावा किंवा अदानींची भूमिका विजयी व्हावी, मग धारावी असेल, मुंबईचे भूखंडाचा जो विषय आहे तो, म्हणजे ते दाखवतायत की महाराष्ट्रामध्ये अदानीला पाठिंबा आहे. म्हणून महाराष्ट्राच्या हितासाठी जो कोणी असेल, मग कोणी भारतीय जनता पक्षामध्ये असतील, कोणी अन्य कुठल्या पक्षात असतील, कोणी MIM मध्ये असतील, कोणी समाजवादी पार्टीमध्ये असतील, महाराष्ट्र हितासाठी सगळ्यांनी एकत्र येणं आणि हे जे काय काल एक मोठं बांडगुळ जन्माला आलेलं आहे विजयाच्या नावानं, त्या बांडगुळाला भविष्यामध्ये फार खतपाणी न घालणं हे प्रत्येक मराठी माणसाचं, मराठी नेत्याचं काम आहे.
त्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा आहेत का?
का असू नयेत?
त्या स्पेसिफिक मनसे अध्यक्ष राज ठाकरे ही आहेत का?
त्यांनी अशा प्रकारची भूमिका घेणं गरजेचं असं मला वाटतंय. बघा, निवडणुका संपलेल्या आहेत, निवडणुका संपलेल्या आहेत. निवडणुका संपल्यावरती हा विचार आता महाराष्ट्राचा आपण करायला पाहिजे, कारण महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान झालेलं आहे या निकालामुळे. कोण जिंकलं यापेक्षा महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. सत्ता येणं, मुख्यमंत्री होणं आणि दिल्लीमध्ये नरेंद्र मोदींनी जय जयकार करणं, मोदींचा विजय, महाराष्ट्रात कसला मोदींचा विजय? महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा विजय व्हायला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा विजय व्हायला पाहिजे, महाराष्ट्रात शरद पवारांचा विजय व्हायला पाहिजे. मोदींचा विजय काय महाराष्ट्रामध्ये, अमित शहांचा विजय महाराष्ट्रामध्ये काय संबंध आहे महाराष्ट्राशी? महाराष्ट्र लुटून तुम्ही गुजरातला नेला आणि मोदींचा विजय म्हणता, लाज वाटली पाहिजे शपथ घेणाऱ्यांना उद्या.
नाही, पण राऊत साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणत आहे की हे जे निकाल आहे ते त्यातून स्पष्ट झालेलं आहे की बाळासाहेबांचे विचार
सर, वानखेडे में
बाळासाहेबांच्या कसला वारसा?
आमच्याकडे आहे.
म्हणजे एकनाथ शिंदेने असं सांगणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचारांचा वारसा हा रामदास आठवलेने सांगावं माझ्याकडे आणि मीच त्यांचा वारस आहे, कळलं? किंवा कोणी ऐऱ्यागैऱ्याने सांगावं की मी महात्मा गांधीचा वारस आहे किंवा मीच इंदिरा गांधींचा वारस आहे, हे असं सांगण्यासारखं आहे, कळलं? बाळासाहेब ठाकरेंचा वारसा असं पैशाने विकत घेता येत नाही किंवा गुजरातच्या चरणावर बूट चाटून, गुजरातच्या चरणांचे बूट चाटून बाळासाहेब ठाकरेंचा वारसा जिवंत ठेवता येत नाही. बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा अनेकदा पराभवाचे धक्के बसलेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा, माननीय शिवसेना प्रमुखांना सुद्धा त्यांच्या राजकारणामध्ये अनेकदा पराभवाचे धक्के या मुंबई महाराष्ट्रात बसलेले आहेत. त्याची पर्वा न करता बाळासाहेब ठाकरे लढत राहिले. हा इतिहास जरा एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी समजून घ्यावा. शिवसेना, वारसा, बरं का, लोकांचा कौल वगैरे या गोष्टी आम्हाला शिकवू नका. आम्ही अजूनही जमिनीवर उभे आहोत आणि
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.